Hi guys, good morning. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सध्या एका गार्डनमध्ये आलो आहे आणि ते गार्डन खूप छान आणि खूप मोठं आहे आणि तिथली झाडे खूप वेगवेगळ्या प्रकारची आहेत. बघून एकदम मन प्रसन्न होतं आणि ह्या गार्डनमध्ये खूप शांतता आहे. तुम्ही बघू शकता बाजूला. शांतता खूप आहे ह्या गार्डनमध्ये आणि खूप मोठं गार्डन आहे हे. जे झाडं पण खूप वेगळ्या <laughs> पद्धतीचे आहेत, बघू शकता तुम्ही. बघू शकता गाईज, खूप छान गार्डन आहे हे, खूप मोठं आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही या गार्डनचा, खूप मोठा आहे. झाड आहे तिकडे खूप मोठे मोठे.
फोटो तो घेऊन आपण
हम्म?
हेच के.